नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, देशातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याची तारीख देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जाहीर क करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पी एम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचं डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते अपडेटमध्ये पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याची तारीख, याचबरोबर राज्यातील जवळपास महाराष्ट्र राज्यातील किती शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचा लाभ होणार आहे, याचबरोबर पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महत्त्वाचे तीन कामे केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. हे तीन नवीन कामे शेतकऱ्यांना करायची आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी आप, आपली देशा प पंतप्रधान पदाची शपथ घेताच पहिलं महत्त्वाचं काम देशातील शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. देशातील नऊ कोटी शेतकरी बांधवांना जवळपास अठरा हजार कोटी रुपयांच्या पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट देण्यात देण्यात आलेला आहे. आणि एकूण मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासाठी देशांचे प्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून वीस कोटी रुपयाची मान्यता वीस हजार कोटी रुपयांची मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता सर्वात प्रथम शेतकऱ्यांना सतरावा हप्ता येण्यासाठी काय करायचं आहे तेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम पी एम किसान योजनेच्या साईटवर जायचं आहे. P M Kisan dot government dot in या साईटवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुमचा तुमचं मोबाईल तिथं बेनिफिशियरी स्टेटस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाकून व्हेरीफाय करायचा आहे आणि त्या ठिकाणी इलिजिबिलिटी स्टेटस बघायचं आहे सतराव्या हप्त्याचं, ज्यामध्ये प्रामुख्याने तुमचा लँड सीडिंग, याचबरोबर आधार सीडिंग आणि ई के वाय सी या तीन बाबी विचारल्या जातील. परंतु या तीन बाबीपैकी जी कोणती गोष्ट नो आहे त्या नो जर असेल तर तुम्हाला येणारा पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता येणार नाही, हे मात्र महत्त्वाचं आहे. परंतु त्या ठिकाणी जर इलि जे काय लँड रेकॉर्ड येस असेल किंवा आधार सीडिंग येस असेल किंवा ई के वाय सी या तिन्ही जर गोष्टी येस असतील तर शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता येणार आहे. परंतु एक त्यापैकी कोणती एक एक जरी गोष्ट नो असेल तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना येणाऱ्या सतरावा हप्ता येण्यापूर्वी तुम्हाला ते येस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते जर तुम्ही नाही केलं तर शेतकरी पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यापासून वंचित राहू शकतात. तर मित्रांनो, एक महत्त्वाची गुड न्यूज रा राज्यासह देशातील शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकूण देशातील नऊ कोटी शेतकरी बांधव पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील जवळपास नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी पी एम किसान योजनेसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये प्रामुख्याने आता मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना एकूण पुढचा जो हप्ता आहे पी एम किसानचा सतरावा हप्त्याचे दोन हजार रुपये, याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली नमो शेतकरी योजना याही योजनेचा चौथा हप्ता ते त्याच दिवशी वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील नव्वद कोटीपेक्षा शा न नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता आणि एकूण येणाऱ्या पुढच्या काही दिवसामध्ये एकूण चार हजार रुपये राज्यातील शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. आणि मित्रांनो आता मी मी तुम्हाला सांगणार आहे की पी एम किसान योजनेची तारीख काय आहे, म्हणजे सत सतरावा हप्ता कोणत्या दिवशी येणार. तर मित्रांनो एक मोठी तयारी केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेली आहे आणि एकूण पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आली आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे की नमो शेतकरी योजनेसुद्धा हप्ता येईल, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगलं जातं की नमो शेतकरी महा नमो महा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जुलै महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये येणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.